आज मी खूप खुश आहे. आज माझ्या मुलींना मला मदर डेचं खूप छान मस्तपैकी सरप्राईज दिलेला आहे. बघा, माझ्यासाठी मी ड्युटीहून यायच्या अगोदर मस्त असं pavbhaji चा व्हिडिओ बनवून ठेवला होता आणि मला खायला पण दिली. तर नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर बघूया कशी बनवली pavbhaji. हे बघा, इथं एक बटाटा घेतलेला आहे, थोडेसे फ्लॉवर घेतले, एक शिमला मिरची, एक टमाटर घेतलेला आहे तिनं आणि काही कडधान्य घेतलेलं आहे, चणे घेतलेले आहे आणि वाटाणे आहे भिजलेले. त्यानंतर पाणी टाकून भरपूर सारं सगळ्या भाज्या एकत्र मीठ टाकून शिजून घ्यायचे आहे. कुकरमध्ये बनवून ठेवलं होतं तिनं व्हिडिओ, मी फक्त वायसिंग करत आहे. तर तिला असं वाटलं काहीतरी मम्मीला दुसरं गिफ्ट दिल्यापेक्षा तर व्हिडिओ ती म्हणेन जसं तुला व्हिडिओ बनवून ठेवला तर तुला जास्त आवडेल, म्हणून तिनं माझ्यासाठी स्पेशल असं व्हिडिओ बनवून ठेवला. बघा, अशा भाज्या शिजून घेतलेल्या आहे सगळ्या, व्यवस्थित चेक करून घेतल्या. त्यानंतर असं घोटून घेतलेल्या आहे भाज्या सगळ्या. त्यानंतर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलं 2 चमचे आणि बारीक कट करून एक मोठ्या साईजचा कांदा घेतला, बारीक कट केलेला आहे. बारीक टमाटर कट चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे टमाटा बी आणि कांदा बी दोन्ही एकत्र छानपैकी परतून घेतलेला आहे. कांदा सॉरी अद्रक आणि लसूण ठेसून घेतलेला आहे, ते पण एकत्र टाकले. 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आणि मस्त परतून घ्यायचं आहे थोडंसं झाकण ठेवून, म्हणजे कमी गॅसवर परतलेलं आहे. हे बघा, खूपच छान. आता त्यानंतर हे ज्या भाज्या शिजून घेतल्या त्यांना त्या भाज्या टाकलेल्या आहे. ते भाज्या पण 1-2 मिनटं परतून घेतल्या आणि काही सुके मसाले टाकलेले आहे. तर धन्या पावडर टाकलेला आहे 1 चमचा, 1 चमचा मटन मसाला, अर्धा चमचा सॉरी मटन मसाला नाही ते pavbhaji मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. तर इथं भाज्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जादा करू शकता. आता त्याच्यामध्ये बटर टाकलेलं आहे आणि 2 मिनटं झाकण ठेवून परतून घेतलेलं आहे डबल. हे बघा, अशा पद्धतीनं बटर टाकल्यामुळे ना खूपच छान होते pavbhaji, टेस्ट खूप छान येते. तिनं पहिल्यांदाच बनवली पण एकदम भारी बनवली मस्त आणि मला तर खूप आवडली, आमच्या घरी सगळ्यांनाच आवडली. तर पाणी टाकून आता भाजी आपल्याला जेवढी घट्ट पातळ हवी त्यानुसार करून घ्यायची. तर pavbhaji म्हटलं तर थोडी घट्टच असते.
आता आणखीन आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून एक 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता चांगलं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर 5 मिनटं शिजलं का लगेच हे बघा किती छान अशी मस्त खूपच अप्रतिम अशी भाजी झालेली आहे आपली. तर आता आपण हे इथं पाव कट करून घेत आहे. असे लादी पाव घेतलेले आहे आणि बटर टाकून कट करून आपल्याला ते गरम करून घ्यायचे. थोडी भाजी टाकायची त्याच्यामध्ये आणि पाव आहे ना चांगले गरम करून घ्यायचे. मसाला लागतो आणि पावची टेस्ट खूप छान येते. आणि असं काहीतरी मुलांना जरी आपल्या आईवडिलासाठी केलं तर खूप छान वाटतं. काय असं बाहेरून आयतं मार्केटमधून काही गिफ्ट आणून दिल्यापेक्षा असं काहीतरी कष्टाचं जर केलं आपल्यासाठी तर आपल्याला भारी वाटतं. तर कशी वाटली आजची माझ्या मुलीनं मला माझ्यासाठी बनवलेली recipe कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.